नमस्कार, सांस्कृतिक ठेवा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपणास गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वच जण गुढी उभा करतो, पण त्यामागचं कारण काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे, हे कित्येक लोकांना माहिती नसते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये ही सर्व माहिती घेणार आहोत. सृष्टीचा वसंत आला, आनंदाची चाहूल लागली. गुढी उभारून दारी नववर्षाची सुरुवात झाली. गुढीपाडव्यापासून मराठी नववर्षाची सुरुवात होते. चैतन्य, उमेद आणि नवीन संकल्पनांना सुरुवात करण्याचा हा दिवस असतो. या दिवशी प्रत्येक घरासमोर गुढी उभारली जाते. आता गुढीपाडवा का साजरा करतात हे आपण पाहणार आहोत. शालिवाहन संवत्सराचा प्रारंभ. राजा शालिवाहन याने शत्रूंचा पराभव करून विजय मिळवला. त्याच्या सन्मानार्थ या दिवसापासून नवीन संवत्सराची सुरुवात होते. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली. पौराणिक कथेनुसार या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली, म्हणून हा दिवस नववर्ष म्हणून मानला जातो. श्रीरामांच्या विजयाचे प्रतीक. रामायणानुसार प्रभू श्रीरामाने रावणाचा पराभव करून अयोध्येत प्रवेश केला. त्या आनंदात लोकांनी गुढ्या उभारल्या. गुढीपाडव्याला वापरण्यात येणाऱ्या गोष्टी आणि त्यांचं महत्त्व आता आपण पाहणार आहोत. क्रमांक एक, काठी. त्याला आपण बांबू किंवा लाकडी दांडा असंही म्हणतात. गुढी उभी करण्यासाठी लागणारी काठी समृद्धी आणि विजयाचे प्रतीक आहे. क्रमांक दोन, रेशमी वस्त्र, साडी. शुभ कार्याची सुरुवात करताना नवीन व चांगल्या रंगाच्या कपड्याने केली जाते. हे विजय, आनंद आणि शुभ गोष्टींचे प्रतीक आहे. क्रमांक तीन, कडुलिंबाची पाने. कडुलिंबाच्या पानात औषधी गुणधर्म असल्याकारणाने त्यांचे सेवन केल्याने आरोग्य सुधारण्यास मदत होते. क्रमांक चार, गुढीवर ठेवलेला कलश किंवा चांदीचा तांब्या. कलश किंवा तांब्या हा पवित्र मानला जातो आणि तो देवत्वाचे, सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे प्रतीक मानले जाते. क्रमांक पाच, फुलांचा हार. पूजेच्या वेळी देवाला फुले अर्पण केली जातात. हे सुगंध आणि प्रसन्नतेचे प्रतीक आहे.
क्रमांक सहा, साखरेच्या गाठी. साखरेच्या गाठी गोड जीवनाचे प्रतीक आहे. त्या नवीन वर्षात गोड क्षण येवोत त्यासाठी त्या गुढीला अर्पण केल्या जातात. क्रमांक सात, आंब्याच्या पानांचे तोरण बांधणे. आंब्याच्या पानांचे तोरण वाईट शक्तींना घराच्या आत येण्यापासून रोखते. हे मांगल्याचे प्रतीक आहे. क्रमांक नऊ, रांगोळी काढणे. रांगोळीने वातावरण सकारात्मक होते. घरात आनंद, चैतन्य आणि उत्साहाचे वातावरण तयार होते. हे सौंदर्याचे प्रतीक मानले जाते. गुढी उभारूया आनंदाने, नववर्ष घे येऊ दे सोनेरी. गुढी उभारूया आनंदाने, नववर्ष येऊ दे सोनेरी. सुख समृद्धी प्रेम वाढू दे, भरभराट होवो घरोघरी. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.